धरणाचं काम मी चालू करेल आणि तो तुमच्या शब्दामुळे दादा मी हे धरणाचं काम मंजूर करू शकलो, कारण की 16 जानेवारीला मी तुमच्याकडे बऱ्याचशा मिटिंगा आपल्या माध्यमातून आपण केल्याच होत्या मंत्रालयात. मी तेव्हा कधी शिष्टमंडळ आणले नव्हते, पण बऱ्याच मंडळींची इच्छा होती की आम्हाला दादांची भेट घालून, तर मी 16 जानेवारीला आपल्याकडे मंत्रालयामध्ये 8:30
दिली तर काम बरंच आत्ता देखील उरकेल, पण साधारण टार्गेट पुढच्या जून 2026 पर्यंत हे काम पूर्ण करण्याचं आहे. माझी शेतकरी बांधवांना आग्रहाची विनंती आहे की बाबांनो, ज्यावेळेस सरकारच्या माध्यमातून अशा प्रकारची कामं होत असतात त्यावेळेस स्थानिक लोक म्हणून तुम्ही पण जर काही कॉन्ट्रॅक्टरला अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये मदतीची भूमिका आपण गावकऱ्यांनी ठेवावी अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती. आज आल्यानंतर मला आमच्या नितीन पवारांना वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिलेली आहे. त्यामध्ये ओतूर धरणाचं काम आता चालू आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर आम्हाला ओतूर, कुंडाणे, शिरसमणी, भुसणी, दयाने गावातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी नेण्यासाठी पाटसऱ्या होणं आवश्यक आहे. 1000 एकर शेतीला त्याचा उपयोग होणार आहे. उजवा कॅनॉल ने दह्यापर्यंत आणि डाव्या कॅनॉलनं ओतूरपर्यंत येथील वरचे थळ, खालचे थळ, गवाळी पर्यंत पाटचारी होणे आवश्यक आहे. इथं एसी तुम्ही स्वतः आहात, हे निवेदन तुम्हाला देतो मी. त्याच्या संदर्भामध्ये तुमचे चीफ इंजिनियर कोण आहे? मिसाळला पण दिकलं मी पुढे आता गाडीतनं जाताना किंवा पुढच्या कार्यक्रमाला मिसाळला फोन लावून दे. तुम्ही पण मला कळवणपर्यंत चला. मी तुम्हाला म्हणजे मिसाळला सांगतो की या संदर्भामध्ये टेक्निकल दृष्ट्या जी माझ्या शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे, जी आमच्या आमदारांनी मागणी केलेली आहे, ती पूर्ण करायला काही अडचण आहे का? हा, मग त्याच्यामध्ये प्लॅन एस्टिमेट अंदाजे किती होईल?
सर, एक 10 कोटीच्या आसपास.
मग ते या 45 कोटीच्या बाहेरचं असेल.
हो.
मग त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला 65 कोटीची प्रमा दिलेली आहे.
येस.
आणि सुधारित प्रमा किंवा EPC मध्ये मान्यता देण्याचा अधिकार
स्पेशल रिपेअर्स मध्ये ते करू शकतो.
हा, तर ते माझ्याकडे EPC असते, मी निधी देईन, तुम्ही काय
थोडं मागे सर, शुभम सरक मागे.
आणि कळवण एज्युकेशन सोसायटीचं
शुभम मागे सरक. सरक नाही शुभम, मागे सरक नाही.
कोटी रुपये खर्च करून.
जी काही इमारत उभी करू पाहत आहे डॉक्टर रावसाहेब शिंदे आणि त्यांची सगळी टीम, त्या भूमिपूजनाच्या करता मला डॉक्टरांनी आणि आमच्या नितीन पवारांनी बोलवलेलं होतं.
अरे सागर, बूम नीट धर ना.
मला आल्यानंतर ज्या काही माहिती द्यायची होती ते देण्याचं काम मी इथं आत्ताच्या भाषणामध्ये केलेलं आहे.
धर ना. बाकी तोंडात
त्यात अचानक अशा प्रकारच्या पावसामुळं थोडी उन्हाळ्याची जी पिकं आहेत माझ्या शेतकऱ्यांची, आपल्या शेतकऱ्यांची, त्याचं नुकसान होत आहे आणि त्याच्यावर त्याचे पंचनामे करून काय मार्ग त्याच्यामध्ये काढता येईल अशा प्रकारचं काम आम्ही महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे करणार आहोत.
शुभम. शुभम, मागे सरक ना. मागे सरक. दादा, तो बूम खाली करा ना, तोंडात चाललंय.
उद्याच्या 21 तारखेला खरीप पूर्व राज्याची आढावा बैठक आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी, एकनाथराव, मी, माणिकराव कोकाटे आम्ही सगळ्यांनी मिळून ती बैठक लावलेली आहे.
शुभम, मागे सरक.
तिथं आढावा होईल, खतं सगळीकडे व्यवस्थित आहेत का, बियाणं सगळं व्यवस्थित आहे का, कुठल्या काही रोपांच्या मागण्या असतात, कारण राष्ट्रीय फलोत्पादन योजनेत आणि रोजगार हमी योजनेशी निगडीत अशा प्रकारच्या योजना आपल्या आहेत, तिथं कुठं.
अरे मागे सरक.